छत्रपती शिवाजी महाराजांशी गद्दारी करणाऱ्या व्यक्तींची यादी. यात आहेत एकूण पासष्ट व्यक्तींची नावे. यात आहेत दोन ब्राह्मण, दोन धनगर, तर तब्बल एकसष्ट मराठा व्यक्ती. हे खरे की खोटे जाणून घेऊयात काय आहे हा सर्व प्रकार. नमस्कार इतिहास मित्रांनो, फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, यूट्यूब हे सर्व डिजिटल सोशल मीडिया प्लॅटफॉर्म बहुतेक सर्वजण यांचा वापर करतातच. स्वतःचा अभ्यास, अनुभव, मते व्यक्त करण्यासाठी हे प्लॅटफॉर्म उपयोगी आहेत. पण हे सोशल मीडियाचे रान सर्वांनाच मोकळे आहे, अगदी काय वाटेल ते बोलण्यासाठी आणि लिहिण्यासाठी. अनेकदा याचा फायदा घेतला जातो वाद निर्माण करण्यासाठी. कित्येकदा फक्त जातीय द्वेषातून विषारी प्रचार करण्यासाठी सुद्धा इथे पोस्ट केल्या जातात. याचेच एक उदाहरण असलेल्या एका पोस्टची पोलखोल आज सादर करणार आहे. ही पोस्ट गेल्या तीन चार वर्षापासून सतत सोशल मीडियावर समोर येत असते. कधी स्वतंत्र पोस्ट म्हणून तर कधी एखाद्या पोस्टला कमेंट किंवा उत्तर म्हणून. नेमक्या कोणत्या प्रश्नाच्या उत्तरासाठी ही पोस्ट केलेली असते ते आधी सांगतो. हे प्रश्न पुढील प्रमाणे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात जाऊन कोणकोणते सरदार औरंगजेबाला मिळाले होते? छत्रपती शिवाजी महाराजांशी गद्दारी करणारे लोक कोण? महाराजांच्या विरोधात जाऊन शत्रूला मिळालेले गद्दार कोण? यांची नावे काय आहेत? यातला गद्दार हा शब्द लक्षात असू द्या. तसेच हा प्रश्न फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीशी संबंधित आहे हे पण ध्यानात असू द्यात. या प्रश्नाच्या उत्तरासाठी तब्बल पासष्ट व्यक्तींची नावे दिली जातात. हेच ते गद्दार अशा शीर्षकासह. या पासष्ट पैकी दोन ब्राह्मण आहेत, एकसष्ट नावे मराठा सरदारांची आहेत, तर दोन नावे धनगर सरदारांची आहेत. पण बहुतेक यादी देणारा धनगरांना सुद्धा मराठाच समजलेला दिसतो. ही पोस्ट सरळ सरळ मराठा जातीला लक्ष्य करून केलेली आहे हे लगेचच कळते. ही पोस्ट तुमच्यापैकी अनेकांनी कधी ना कधी कुठे ना कुठेतरी वाचलेली पाहिलेली असेलच. आता त्या पोस्टमध्ये दिलेल्या त्या यादीमधील सर्व नावे वाचून दाखवण्यात वेळ घालवण्यापेक्षा ही पोस्टच मी स्क्रीनवरती दोन तीन सेकंद ठेवतो. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन यातील नावे नंतर वाचू शकाल. आता या यादीमधील आडनावे सांगतो. यामध्ये सात bhosale आहेत, सहा ghorpade, सहा more, पाच घाटगे, पाच khopade, चार jadhav, तीन mohite, तीन khandagale, दोन पिसाळ, दोन खराडे, दोन kokate आणि प्रत्येकी एक shirke, surve, सावंत, माने, kate, गाडे, pandhare, देवकाते, गायकवाड, pavar, डुरे, हैबतराव, kakade, नाईक इत्यादी आहेत. या सर्वांनी शिवरायांशी गद्दारी केली असे सांगून या पोस्टच्या शेवटी लिहिलेले असते, पण लक्षात नावे कोणती ठेवायची तर फक्त अनाजी पंत आणि krushnajibhaskarkulkarni. या शेवटच्या वाक्यावरूनच या पोस्टमध्ये मराठ्यांच्या विरुद्धचा द्वेष कसा खच्चून भरलेला आहे ते स्पष्ट कळते. या पोस्टकर्त्याला एकूण पासष्ट गद्दारांच्या पैकी फक्त दोनच ब्राह्मण होते तर त्रेसष्ट मराठा होते हेच यातून दाखवायचे आहे. या लांबलचक यादीमधील मराठा व्यक्ती गद्दार होत्या याला काहीही पुरावा त्या पोस्टमध्ये दिलेला नाही, फक्त नावे दिलेले आहेत. यावरूनच अशा प्रकारची पोस्ट करणाऱ्या व्यक्तीचे ज्ञान काय लायकीचे असेल ते उघडच कळते. असल्या पोस्टला मिळणाऱ्या लाईक सुद्धा फक्त जातीय द्वेषातूनच केलेल्या दिसतात. पोस्ट आवडली, आपल्या सुप्त विचारांना खत पाणी घालणारी असली की पुरावा वगैरे विचारायच्या भानगडीत यांचे फॉलोअर्स पडतच नसतात. कशी मराठ्यांची आबरू काढली या आनंदाने आंधळे होऊन झटदिशी लाईक ठोकून टाकतात. त्याचबरोबर ही पोस्ट अनेकांना शेअर देखील करून टाकतात. जणू काही इतिहासातील आजवर दडवून ठेवलेले एक अत्यंत महत्त्वाचे रहस्य जगासमोर तशा प्रकारची पोस्ट लिहून उघड करणाऱ्याला हे लोक मानवंदनाच देत असतात. काही जण अशी पोस्ट दिसली की त्या विरोधामध्ये मत मांडतात. ही फक्त आणि फक्त मराठ्यांचा द्वेष करणाऱ्या जातीयवाद्यांनी लिहिलेली बिनबुडाची माहिती आहे असेही काही जण सांगतात. मग यातून चालू होतात वादविवाद. यातील अगदी हमखास होणारा प्रकार म्हणजे अशा वेळी तो मूळ पोस्टकर्ता काय करतो तर असेल नसेल ती सर्व अक्कलपणाला लावून मूळ मुद्दा भरकटवून टाकतो. पोस्ट आणि त्यावरील कमेंट वाचणाऱ्या इतिहासप्रेमींना आणि शिवराय भक्तांना शेवटपर्यंत यात नेमके खरे काय आणि खोटे काय ते मुळीच कळत नाही. त्या यादीची नीट तपासणी करण्याचा मूळ मुद्दा तसाच बाजूला पडतो, कारण अशा प्रकारच्या पोस्टच्या कमेंटमध्ये थोडक्यात उत्तर देणे ते देखील सर्व पुराव्यानिशी हे शक्य नसते. म्हणूनच खरे तर अशा प्रकारच्या ज्या पोस्टमध्ये पुरावेच दिलेले नसतात त्या पोस्ट आपल्या अंगावर बसू पाहणारा डास आपण जसा झटदिशी एकाच फटक्यात मारून कचऱ्यात टाकून देतो, अगदी तशाच प्रकारे बाप दाखव नाहीतर त्याच्या सकट तुझे पण श्राद्ध घाल या चालीवर पुरावे दाखव नाहीतर स्वतःचे तोंड काळे करून घे या एका उत्तरातच कचरा किमतीच्या ठरतात. पण यातूनही शेवटी सविस्तरपणे अशी पोस्ट खोडण्याचा मुद्दा शिल्लक राहतो तो राहतोच.
पोस्ट करणारा पुरावे देत नसतो, कारण त्याच्याकडे तसे पुरावेच नसतात. खोटे बोल पण रेटून बोल हा फंडा वापरून मराठ्यांचा द्वेष करणाऱ्यांची खरूज खाजवून त्यांना खाजवून घेण्याचा आनंद हे लोक देत असतात. पण पुन्हा यातून पुराव्यांचा मूळ मुद्दा बाजूलाच राहतो. आता यावर हे पोस्टवाले जर पुरावे देत नसतील तर आपणच यांना खोडून काढणे हा एकच उपाय शिल्लक असतो. तर शिवरायांशी गद्दारी करणारे कोण हा मूळ मुद्दा त्या पोस्टमध्ये दिले आहेत दोन ब्राह्मण आणि त्रेसष्ट मराठा आडनावे. या पासष्ट व्यक्तींच्या पैकी फक्त दोनच व्यक्ती शिवरायांच्या कारकिर्दीत शिवरायांच्या बाजूच्या आणि शिवरायांच्या स्वराज्याच्या सेवेत होत्या. उरलेल्या त्रेसष्ट व्यक्तींच्या पैकी काही व्यक्ती शिवरायांच्या स्वराज्य स्थापनेपूर्वीच मरण पावल्या होत्या. काही व्यक्तींची घराणी शिवरायांच्या जन्मापूर्वीपासून आदिलशाही, निजामशाही, मोगल यांच्या पदरी सैन्यात होती. इतर उरलेल्या व्यक्ती शिवरायांच्या कारकिर्दीतील नसून त्या शिवरायांच्या निधनानंतरच्या काळातील आहेत. प्रत्यक्ष शिवरायांच्या कारकिर्दीत शिवरायांच्या विरुद्ध लढलेले जावळीचे more, सावंतवाडीचे सावंत, मुधोळचे ghorpade, काही mohite, काही bhosale, काही jadhav, काही घाटगे हे शिवरायांच्या स्वराज्य सेवेत किंवा सैन्यात कधीही नव्हते. ते निरनिराळ्या सल्तनतींचे पूर्वापारचे सरदार किंवा चाकर होते. त्या त्या सल्तनतींच्या सैन्यातून सुलतान ज्यांच्या विरुद्ध लढायचा आदेश देईल त्यांच्या विरुद्ध हे लढले होते. आता यांना गद्दार म्हणता येते का या प्रश्नाच्या उत्तरासाठी आधी गद्दार म्हणजे काय, गद्दार कुणाला म्हणतात हे माहिती असायला पाहिजे. गद्दार या शब्दाचे कृतघ्न, विश्वासघातकी, नमक हराम, स्वकीय घातकी, घरभेदी, स्वामीद्रोही असे अनेक अर्थ आहेत. गद्दार नेमके कुणाला म्हणायचे तर आपल्या धन्याशी बेईमानी करून धन्याने केलेले सर्व उपकार विसरून शत्रूला सामील होऊन धन्याचाच नाश करायला जो प्रवृत्त होतो आणि त्याप्रमाणे प्रत्यक्ष कृती करतो तो गद्दार असतो. धन्याच्या संकट काळात त्याची साथ सोडणारा सुद्धा गद्दारच. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी धन्याशी कृतज्ञपणे वागणारे पण गद्दारच. घरभेदीपणा करणारे हे पण गद्दारच. आता गद्दारचा हा अर्थ लक्षात ठेवून आपण पुन्हा त्या पासष्ट व्यक्तींच्या यादीकडे वळूयात. यातील त्रेसष्ट व्यक्ती शिवरायांच्या पदरी प्रथमपासून स्वराज्य सेवा करीत नावारूपाला आलेल्या नव्हत्या. या व्यक्ती शिवरायांचे चाकर किंवा नोकर नव्हत्या, यामुळे त्यांनी शिवरायांशी गद्दारी केली असे म्हणताच येत नाही. तसे कुणी म्हणालाच तर ते त्याच्या अर्धवट बुद्धीचे लक्षण असेल.
आता त्या पासष्ट व्यक्तींच्या पैकी शिवरायांच्या बाजूच्या आणि शिवरायांच्या पदरी असलेल्या दोनच व्यक्ती कोण, तर एक व्यक्ती म्हणजे khandojikhopade आणि दुसरी व्यक्ती annajidatto. यावर एक स्वतंत्र आणि सविस्तर भाग पुराव्यानिशी आपल्या या चॅनलवर पुढे येणारच आहे. त्या यादीमध्ये सर्वात शेवटी उल्लेख केलेली व्यक्ती म्हणजे अफजल खानाचा वकील krushnajibhaskar. तो तर अफजल खानाचा नोकर होता, तो काही शिवरायांचा नोकर नव्हता, त्यामुळे त्याला गद्दार म्हणताच येत नाही. तो सरळ सरळ शिवरायांच्या जीवावर उठलेला, शिवरायांना मारण्यासाठी खानाच्या बरोबर आलेला शिवरायांचा शत्रू होता. थोडक्यात काय तर त्या पासष्ट व्यक्तींच्या यादीमधील khandojikhopade आणि annajidatto ही दोन नावे वगळली तर उरलेल्या त्रेसष्ट व्यक्तींना गद्दार म्हणताच येत नाही, कारण या व्यक्ती स्वराज्याच्या सुरुवातीच्या काळापासून एकनिष्ठेने शिवरायांच्या पदरी अधिकारी, सरदार किंवा सैनिक म्हणून नव्हत्याच. जो कुणी यांना शिवरायांशी गद्दारी केलेले लोक म्हणत असेल त्याने ते पुराव्यासह मांडावे. म्हणजे या व्यक्ती कोणत्या गावच्या, कुणाच्या कोण, स्वराज्यात केव्हा आणि कशा आल्या, त्यांनी शिवरायांशी गद्दारी कशी आणि केव्हा केली ते ठाम पुराव्यासह सांगावे. म्हणजे त्या पुराव्यांसह ते मांडणाऱ्याच्या अकलेच्या सुद्धा चिंध्या पुरावे देऊनच करता येतील. मी हे इतक्या ठामपणे सांगतोय कारण या सर्व व्यक्तींची आवश्यक ती सर्व महत्त्वाची माहिती माझ्याकडे पुराव्यासह आहे. खरे तर तसली बिनबुडाची आणि बिन पुराव्याची पोस्ट करणारा व्यक्ती मराठ्यांच्या द्वेषाने आंधळा झालेला आहे. त्याला गद्दारीचा अर्थ सुद्धा नीट माहितीच नाही. त्याच्या त्या पोस्टला लाईक करून ती पोस्ट इतरांना शेअर करणारे सुद्धा त्याच्याच माळेचे मणी आहेत. कुणीकडून तरी मराठ्यांच्यावर चिखलफेक करून स्वतःचे समाधान करून घ्यायला हे जातात, पण शेवटी यांच्याच अकलेचे धिंडवडे निघतात. पासष्ट व्यक्तींची यादी दिलेल्या त्या पोस्टमध्ये जी नावे आहेत ती सर्व नावे आपल्या इतिहासामध्ये कुठे ना कुठे आहेत. यातील जवळपास सर्व व्यक्तींचे वंशज आजही हयात आहेत. यांच्या पूर्वजांना जर कुणी शिवरायांशी गद्दारी करणारे हरामखोर ठरवत असतील तर हेच वंशज पोस्ट करणाऱ्याला शोधून काढून त्याचा योग्य तो समाचार त्यांच्या खास पद्धतीने घेतील, अगदी जाहीरपणे घेतील. हे तशा प्रकारच्या पोस्ट करणाऱ्यांनी आवर्जून लक्षात ठेवावे. काहीही पुरावा नसताना कुणावरही कसलेही खोटे नाटे आरोप कराल तर शेवटी धिंड असल्या बिंडोकांचीच निघणार हे मात्र नक्की आहे. तर मित्रांनो, असे हे शिवरायांशी त्रेसष्ट मराठ्यांनी गद्दारी केली असे म्हणणारे इतिहासद्रोही गद्दार आणि त्यांच्या त्या मांडणीचा हा केलेला पर्दाफाश. नेहमीप्रमाणेच या भागातील माहितीवरती कमेंट जरूर करा. विषय आवडला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा.
आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.